खड्डे पडले, या रस्त्याची नादुरुस्ती झाली तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन ही कंपनी त्याचं दोषदायित्व कालावधीला जबाबदार आहे. म्हणजे दोन हजार चोवीस पासून आपण पाच वर्ष पकडले तर दोन हजार पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, बघा अजून दोन हजार एकोणतीस पर्यंत यांच्याकडे डी एल पी त्याचे पैसे शासनाने यांना दिलेले आहेत. आपण आपल्या मनाचं आपल्या पदरचं बोलत नाही. मग लोकांनी आता ठरवायचा प्रश्न कोणाला विचारायचा. जर या रस्त्यावर आमची पोरं मरतात, या रस्त्यावर आमचे अपघात होऊन जीव जातात लोकांचे, मग त्याच रस्त्याचे खड्डे भरण्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत आणि या रस्त्याचे खड्ड्याचं दोषदायित्व कालावधी पूर्ण करायची जबाबदारी यांची आहे. जर तो डी एल पी पिरियड गव्हर्नमेंटने त्यांना त्यात स्पेसिफिक मेन्शन केला आहे म्हणजे त्या पाच वर्षाचं मेंटेनन्स यांनी करायचं आहे. असं बोलून चालणार नाही की आम्ही पूर्वी काम केलं आणि आम्हाला हे आता टार्गेट करतात. काय डिफेंड करतात ते? अरे आम्ही तर पूर्वी दोन हजार एकवीस बावीस तेवीसला कामं केली, प्रमोद पवार आता आमचं नाव का घेतो? अरे तुमचं नाव घेण्याला तुमचं नाव अजून मी एकोणतीस पर्यंत घेऊ शकतो छाती ठोकपणे, कारण एकोणतीस पर्यंतचे पैसे तुम्ही खाल्लेले आहेत.